नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण चंदन बटव्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. ते एक जुडी मी चंदन बटव्याची घेतलेली आहे आणि ही भाजी अशी असते. खूप मागणी आहे या भाजीला आणि खूप लोकं या आवडीने भाजी खातात. तर मी पण बोलले चला आपण आणून बघूया कशी लागते ती. तर फार छान लागते ही भाजी. तर ही निवडून घ्यायची आहे, तर अशा पद्धतीने निवडून घ्यायची आहे. जास्त देठं घ्यायची नाही, त्याची पानच घ्यायची आहेत. आता निवडून झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकायची आहे, नळाखाली धरून धुवायची नाही आहे. अशा पद्धतीनेच भाज्या धुवून घ्यायच्या, कोणतीही भाजी असली तरी, म्हणजे त्याच्यातली माती ती सगळी खाली बसते. आता हे दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, नंतर निथळून घ्यायची आणि कापून घ्यायची आहे आपल्याला बारीक. सर्व प्रकारच्या भाज्या आहेत ना ह्या खाऊन बघितल्याच पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्याची टेस्ट कशी आहे ती कळते. आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, लसूण घालायचं आहे ठेचलेला एक चमचा, मिरची टाकायच्या आहेत आपल्या आवडीनुसार, थोडंसं परतून घ्यायचं आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापलेला घ्यायचा आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि कांदा दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. लाल होऊन द्यायचं नाही, लो फ्लेमवरच कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतून झाला आहे, ही चंदन बटव्याची कापलेली भाजी याच्यात टाकायची आहे, चांगली मिक्स करायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला पंधरा मिनटं भाजी शिजून द्यायची आहे. पाणी ठेवल्याने भाजी अजिबात खाली लागणार नाही. मधून मधून चेक पण करायचे आहे, हलवायचं पण आहे. आता पंधरा मिनटं झाली आणि भाजी छान शिजली आहे. आता याच्यात ओलं खोबरं असेल तर टाका, नसलं तरी काही हरकत नाही. आणि जे पाणी दिसतंय ते थोडंसं आपल्याला आटवायचं आहे, खूप सुकी करायची नाही आहे, थोडीशी अशी ओलसर ठेवायची आहे भाजी. आणि मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. चवीला विचाराल तर तांदुळक्याची भाजी खाताय ना, अगदी तशीच टेस्ट लागते या भाजीची. तर ही भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.